Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
सध्या विधानसभेची निवडणूक सुरू आहे. विधानसभेच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर कैलासवासी राजाराम बापू आणि त्यानंतर जयंतरावजी पाटील साहेब यांनी या खऱ्या अर्थाने या गावाचा फार मोठा विकास केला. त्यातून पहिला मुद्दा सांगायचं म्हटलं तर एकोणीसशे त्रेपन्न साली वारणेला पूर आला. त्यावेळेला कैलासवासी राजारामबापू पाटील ढवळीपासून कोरेगावपर्यंत चालत आली चिखलातनं आणि त्यांनी ती परिस्थिती पाहिली आणि गावाची आमच्या नवीन वसाहत केली. पूर्वी गावाच्या चारी बाजूने पाणी येत होतं, आता पाण्याचा पासून कसल्याही प्रकारचा मला धोका नाही. एक फार मोठी आमच्या गावाच्या दृष्टीने जमीची बाजू आहे. त्यानंतर जयंतराव पाटील साहेब एकोणनव्वदला विधानसभेला उभे राहिले आणि तेव्हापासून या गावाचा खऱ्या अर्थाने कायापालट झाला. आपल्याला सांगण्यासाठी दोन तीन मुद्दे आहेत. त्यातील पहिला मुद्दा असा आहे की आमचं गाव हे स्वच्छता ग्राम अभियानामध्ये दहा वर्ष काम करत होतं आणि ते दहा वर्षामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये अगदी तालुका, जिल्हा, विभागीय आणि महा महाराष्ट्र राज्यामध्ये प्रथम या इथून जर का या ठिकाणी खऱ्या अर्थाने सहकार्य कोणी केलं असेल तर आम्हाला जयंतराव पाटलांनी केलं आणि गाव आमचं महाराष्ट्राच्या नकाशावर आलं आलं. त्यानंतर ज्या वेळेला मी सांगली जिल्ह्यामध्ये होतो, बँकेला चेअरमन होतो, त्यावेळेला जयंत पाटलांच्या बरोबर चर्चा करून आम्ही शौचालयासाठी एक योजना राबवली. सात टक्के व्याजाने विदाऊट जामीनचं कर्ज आम्ही देण्याचा बँकेने मान्य केलं आणि सांगली सांगली जिल्हा या ठिकाणी निर्मल झाला. पण भारत देशामध्ये पाच हजार लोकसंख्येपेक्षा मोठं असणारं गाव निर्मल होण्याचा मान आम्हाला मिळाला आणि खऱ्या अर्थाने राष्ट्रपती राष्ट्रपतींच्या हस्ते आम्हाला पंचवीस लाखाचा बक्षीस देऊन या ठिकाणी सत्कार करण्यात आला. असे अनेक मुद्दे आहेत की ते जयंतराव पाटील साहेबांच्यामुळे आता या ठिकाणी पाणी रस्ते वगैरे गोष्टी निघाल्या, पण एकोणीसशे चौऱ्याण्णव साली या ठिकाणी या गावातले साडे एकोणीस किलोमीटर रस्ते पाणी रस्ते आम्ही तयार केले. त्याच्यासाठी लागणारी कारखान्यांनी यंत्रणा वारणानी राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याने आम्हाला यंत्रणा पुरवली आणि एकही गुंठा क्षेत्र आमच्या गावामध्ये असं नाही की त्या त्याला रस्ता नाही असं. पाण्याच्या नवीन दोन योजना राबवल्या गेल्या. या गावामध्ये बिसलेरी सारखं पाणी या ठिकाणी पिण्याचा गावातला गावाला आणि गावाच्या जनावरांना सुद्धा याचा लाभ आम्हाला झाला. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने अतिशय उत्तम पद्धतीचं हे गाव म्हणून घडलेलं आहे.
त्यानंतर गावामध्ये खऱ्या अर्थाने जे आरोग्याच्या दृष्टीने गरज असते ती म्हणजे या ठिकाणी गटर्स. अकरा किलोमीटरचं गावाचे आमच्या पाच किलोमीटर रस्ते आहेत आणि त्याच्यामध्ये सभोवताली दोन्ही बाजूने अकरा किलोमीटर गटर बांधलेले आहेत. कुठेही या ठिकाणी ओंजळभर पाणी साठलेलं तुम्हाला दिसणार नाही. आणि हे सर्व काम करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते जयंतराव पाटील साहेबांनी केलेलं आहे. इथं गावाला सुद्धा तालुका जिल्हा लेवलला सुद्धा काम करण्याची अनेक लोकांना संधी मिळाली आणि जयंत पाटलाच्या मुळेच खऱ्या अर्थाने या गावाचा अतिशय फार मोठ्या प्रमाणावर विकास झाला. त्याचं खरं श्रेय आपण जयंत पाटलांना देऊ शकतो. हे गाव पहिल्यापासूनच कैलासवासी राजाराम बापू आणि त्यानंतर जयंत पाटलांच्या पाठीशी आहे. या गावाने कधी गावामध्ये दोन तीन पार्टी असल्या तरी सुद्धा या ठिकाणी पासष्ट टक्केच्या कधी मतदान या गावाने या दोघांना दिलं गेलं नाही. आता तर सध्या या ठिकाणी दोन्ही आमच्या गावातल्या आर के पाटील बाजू आणि आमची बाजू या दोन्ही खऱ्या अर्थाने असलेल्या गावामध्ये हे दोन्ही बाजू या ठिकाणी जयंत पाटलांच्या बाजूने उभा राहिलेले आहेत. त्यामुळे गावामध्ये लय झालं तरी या ठिकाणी पंधरा ते वीस टक्के मतदान बाजूला जाईल. त्याचं कारण म्हणजे आम्ही आतापर्यंत बघतोय की अनेक निवडणुकीमध्ये उमेदवार प्रचाराला सुद्धा आला नाही, मत द्या म्हणून सांगायला सुद्धा आला नाही, तरी सुद्धा ठिकाणी पाच सहाशे मतं या ठिकाणी गावातली जातात. आम्ही अ म्हणले की त्यांनी ब म्हणायचं, त्यांनी ब म्हटले की आम्ही क म्हणायचं, अशा पद्धतीचे काही प्रवृत्ती ज्या आहेत त्या प्रवृत्ती सोडल्या तर हे गाव शंभर टक्के जयंत पाटलांच्या बाजूने उभा राहणार आहे. आणि येत्या निवडणुकीमध्ये सुद्धा हे गाव किमान दोन हजाराच्या वरती लीड देईल याबद्दल माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही.